नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पाडवा आहे, पाडव्याचं शूट सुरू आहे. आम्ही आत्ता sukh mhanje nakki kay asta मालिकेच्या सेटवर आलो आहोत आणि माझ्यासोबत madhavi आहे, अर्थात तुम्हा सर्वांची लाडकी शालिनी. स्वागत आहे तुझं Lokmat Filmy.
Thank you so much. Thank you.
तर खूप सुंदर दिसतेस आणि मला प्रचंड आवडलाय तुझा हा पाडवा लुक जरी असला तरी एकदम कमाल आहे आणि वेगळा काहीतरी लुक आहे.
ॲक्चुअली अ, पाडवा म्हटल्यावरती आपण पारंपरिक अ, लूककडे जास्त लक्ष वेधलं जातं किंवा पारंपरिक लूकच घात नेसला जातो, साडी तशीच नेसली जाते. अ, पण आता ही शालिनी वेगळंच कॅरेक्टर आहे. सो ती आता थोडीशी एक्स्ट्रा मॉडर्न दाखवली आहे. बाहेरनं राहून आली आहे, अमेरिकेमध्ये होती, ती आता परत आली आहे. सो तिचा चॉईस आहे एक वेगळा स्वतःचा राहण्याचा आहे. त्याच्यामुळे तिला साजेसं तिच्या कॅरेक्टरला जाणारी अशी साडी आणि असा पेहराव देण्यात आला आहे मला. सो मी तो आणि मला आवडतंच, तुला माहिती आहे. नटा सजायला आपल्याला नेहमीच आवडतं आणि ते आवडलं पाहिजेच.
सो madhavi, आत्ता आम्ही बघितलंय गुढीपाडव्याचा एक छान सीन शूट झालाय आणि फायनली एक छान जो ट्विस्ट आहे तो प्रेक्षकांसमोर येणार आहे, ते म्हणजे तुला आता नित्याचं दर्शन होत आहे. फायनली गौरी आहे असं कोणीतरी दिसतंय. पाडवा खराब जाणार आहे का शालिनीचा?
काय माहीत नाही. खूप मोठा शॉक आहे. पहिला शॉक होता आ- मला अधिराज दिसतो तो, तर तो मला योगायोग वाटतो की ठीक आहे, योगायोगाने असू शकतं ना, सेम दिसणारी व्यक्ती असू शकते. पण परत नित्या मला दिसते सेम आणि सिक्वेन्स पण साधारण असा आहे की गेली तीन वर्ष, हे चौथं वर्ष पाडवा साजरा करतोय, तर तिन्ही वर्षात काही ना काहीतरी असं घडलेलं आहे. ती गुढी पडताना अ, म, हिने गिरिजाने म्हणजे गौरीने ती पकडलेली आहे आणि सेम तसंच आज झालेलं आहे. आणि दिसताना समोर गौरीसारखीच दिसते, पण ती गौरी नाहीये, नित्या आहे. सो तिला खूप मोठा शॉक आहे हा. आता असं नाही होऊ शकत ना की सेम जोडपं आपल्याला सेम तसंच्या तसं दिसतंय. एखादी व्यक्ती दिसली ठीक आहे. सो आता तिला हा मेजर मोठा प्रश्न पडलाय की हे काय आहे मुळातच, मी तर ह्यांचा खून केला, समोर मारलंय, म्हणजे काहीही अ, मागमूस ठेवला नाहीये त्यांचा, त्या माणसांचा ज्यांचा मी खून केला, अख्ख्या शिर्के पाटील खानदानाचा. मग हे दोघे कसे काय दिसतायत? तर हा एक मोठा ट्विस्ट आहे आणि ह्याच्या पुढे तिच्या मनामध्ये खूप काही प्रश्न असतात. बरं, ती खूप शातीर आहे, ती ह्याचा पूर्ण मागोवा मागोवा घेतल्याशिवाय ती गप्प बसणार नाही, शोधल्याशिवाय गप्प बसणार नाही. पण आत्ताचा जो सिक्वेन्स आहे तो मेजर शॉक देणारा सिक्वेन्स आहे गुढीपाडव्याचा. नवीन वर्ष हे जे आहे ते शालिनीसाठी कसं ठरणार आहे, त्याची सुरुवात आहे ही. भले चांगलं असेल तर चांगली सुरुवात, वाईट असेल तर वाईट सुरुवात, जे असेल ते.
म्हणजे आता तिच्या डोक्यात आता नवीन क्लुप्त्या यायला सुरुवात होईल आणि आता तिला फायनली जे जोडपं अजिबात ती बघून घेत नाही ते जोडपंच समोर दिसल्यावर आता खूप साऱ्या गोष्टी समोर येतील.
करेक्ट.
तरीही एखाद पॉईंट असा पटकन जो शालिनीच्या डोक्यात आला, हे दोघं समोर आलेत खरे, पण आता काहीतरी करणं मस्ट आहे.
हां. बरोबर.
पाडवा तर खराब घालवायचा नाही शालिनीला स्वतःचा देखील.
बरोबर.
नवीन वर्षात काय दणका देणार मग शालिनी?
आता एक तर अधिराजला मी माझ्या अ, पायाशी आणण्याचा प्रयत्न करते की जे जयदीपच्या बाबतीत मला करता नाही आलं, ते स्वप्न पूर्ण नाही झालं, त्याला तसंच मारून टाकावं लागलं. तर आता अधिराज जयदीपसारखा दिसतोय, ओके, तर मग जयदीप आहे असं एक आपण म्हणतो ना फील, की जयदीप नाही पण जयदीपसारखा दिसणारा अधिराज, त्याला मी माझ्या पायाशी आणेन.
ऑफकोर्स शालिनीला असं म्हणणं असणार आहे की गौरीला सुद्धा तीच अवस्था गौरीची करावी, पण मुळातच शालिनी अशी आहे की ते दोघे जर परत दिसले आणि तिला जर कळलं की ते जयदीप आणि गौरीच आहेत आणि पुन-, पुनर्जन्म झाला त्यांचा, हे ज्यावेळेला कळेल तर ती सगळ्यात आधी मारून टाकेल त्यांना, परत तेच करणार ती. पण त्याच्यामध्ये खूप मोठा ड्रामा असणार आहे की आता या दोघांचं काय करणार ती, मुळात ही काय असणार आहे, ही कोण असणार आहे, हिचा मागोवा पूर्ण घेणार ती. आणि सुरुवातीला ऑफकोर्स जसं अधिराजला गोड गोड बोलते तिच्याशी किंवा जाणून घेते काय आहे, तसंच नित्याच्या बाबतीत मे बी करेल किंवा काय आहे माहीत नाही, पण मला स्वतःलाच एक शालिनी म्हणून मजा येते. अगेन आपण ती रिव्हेंज घ्यायला आपण रेडी आहोत, जे आपलं काम आहे साडेतीन वर्ष प्रामाणिकपणे आपण करत आहोत.
आणि त्याचे पैसे मिळत आहेत छान.
त्याचे पैसे मिळतात, लोकांचं मनोरंजनही होतं. काही लोक खूप शिव्या घालतात पण ते प्रेमळ शिव्या असतात. काही लोक खूप, मी तर म्हणते की जास्त लोक प्रेम करतात, त्यांना आवडतं हे कॅरेक्टर, किंवा शालिनी हे कॅरेक्टर खूप आवडतं. सो मला त्यांच्यासाठी, माझ्या प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी मला असं वाटतं की जे त्यांना हवंय ते आपण द्यायला रेडी असलं पाहिजे.
तू आत्ता कमेंट्सचा विषय काढला, म्हणजे खरं तर तुमचं काम अ, मी म्हटलं जसं की प्रेक्षकांपर्यंत तेव्हाच पोचतं जेव्हा तुम्ही एखादं वाईट काम करताना तुम्हाला शिव्याच पडतात. सो कुठली अशी कमेंट आहे का शालिनी की जी शालिनीला आली आणि ती लागली थोडीशी, की ती कॅरेक्टर म्हणून ठीक आहे पण लागतात ना काही गोष्टी, अरे यार इतकं वाईट नव्हतं हे कॅरेक्टर होतं?
मी खरं सांगू, अशी नाही कुठली कमेंट लागली मला. रादर मला, अ, जर समजा अशा कमेंट्स नसत्या आल्या ना, तर मला असं वाटलं असतं की तेवढा अँगर नाही वाटत आहे शालिनीचा, कारण की ती खूप क्रूर दाखवली सगळ्यात शेवटी. आणि ती जर क्रूर दाखवली नसती तर दुसऱ्या पर्वाला अर्थच नसता, त्याची सुरुवातच नीट झाली नसती. तर तो अँगरच मला एक्सपेक्टेड होता की किती क्रूर लेवलची बाई आहे ती, किंवा जे काय असेल. पण मी तुला स्पेशली परत एकदा सांगते, प्रेक्षकांचे आभार त्यासाठी. तो शेवटचा एपिसोड इतका क्रूर होता, तू कधी बघितला होतास की नाही मला माहीत नाही. मी सगळ्यांना तलवार घेऊन, पण त्या एपिसोड नंतर मला प्रेक्षक जास्त प्रेम करायला लागले. म्हणजे त्यांचं असं झालं, काय लास्ट एपिसोड केलाय तुम्ही मॅडम. मी म्हटलं की मला असं वाटलं होतं की लोकं बोलायला पण येणार नाहीत माझ्याशी, इतकी ही. पण समहाव लोकांना मे बी madhavi nimkar म्हणून त्यांना मी आवडत असावे आणि ते कॅरेक्टर करताना त्यांना असं वाटतं काय डिफरंट कॅरेक्टर आहे, पण ती किती छान पद्धतीने करते म्हणून ते प्रेम करत असतील. पण, अ, अ, अशा, अशा कमेंट्स येतातच, पण मला अशा कमेंट जास्त भावतात ज्या म्हणतात की शालिनी म्हणून मला तुम्ही अजिबात आवडत नाही, शालिनी खूप वाईट आहे, पण madhavi nimkar म्हणून मी तुमची फॅन आहे, तुम्ही काम काय सॉलिड करता. म्हणजे त्या शालिनीवरती प्रेम करावं असं तिच्यात गुणच नाही आहेत. पण समहाव कुठे ते कॅरेक्टर निभवताना आपण कोणीच असे नाही होत गं, पण ते करताना, अ, लोकांसमोर काय आपली प्रतिक्रिया येऊ शकते किंवा लोकांना मी कशी वाटेन, तर लोकांना ते आवडतंय. लोकांना म्हणजे खूप ठिकाणी असं झालंय, माझी मेड म्हणा, आमच्या मावशी ज्या आहेत त्या, त्या म्हणा किंवा खूप ठिकाणी जिथे मी आत्ता पण मी उंबरगावला गेले होते, जिथे जिथे मी फिरते ना तिथे तिथे प्रेक्षक मला ज्यावेळेला असं म्हणतात की अरे तुमचीच, अरे तुमची सिरियल तुमच्यासाठी बघतो, मला शालिनीसाठी सिरियल बघायला फार आवडते. तर मला हे समाधान आहे या गोष्टीचं की शालिनी आमच्या मावशी आहेत, त्या मावशी मला सांगतात नेहमी, आता मध्यंतरी सेकंड पर्वामध्ये यायला एंट्री उशीर झाला ना मला, तर ऑफकोर्स तो गरजेचा होता तो पॅच, लगेच शालिनी कशी दिसेल ना सेकंड पर्वामध्ये.
उशीर झाला, बरोबर. हां.
तर मी रिलॅक्स मोडमध्ये होते घरी, छान त्यांच्याशी गप्पा टप्पा, त्यांना काय आम्ही पण आम्ही एकमेकांशी शेअर करतो, मेड आणि आम्ही खूप छान गप्पा मारतो. तर त्या म्हणतात, अहो ताई मा माझ्या सासूबाई आहेत ना, त्या म्हणतात शिलिनी कुठे गेली, शिलिनी शिलिनी पाहिजे सिरियलमध्ये, शिलिनी. म्हटलं मावशी शिलिनी नाही शालिनी. अहो ते त्यांना शालिनी नाही म्हणतात, शिलिनी म्हणतात त्या. ती शिलिनीची सिरियल बघायची मला, त्याच्याशिवाय जेवणार नाही मी. तर मला ना ॲक्च्युली इतकं बरं वाटतं ते बघून. त्या नावं पण ठेवतात मला. आणि ज्यावेळेला त्यांना कळलं की ही काम कर मावशी काम करतात माझ्याकडे, त्या पहिला प्रश्न विचारतात की त्या तशाच आहेत का?
अच्छा. अच्छा.
मा त्यांच्या ओळखीचं कोणी समजा माझ्यासोबत काम करते कोणाच्याही, त्या तशाच आहेत का, की ती कशी आहे, ती अशी घरामध्ये अशीच वागते का ती?
हां. हां. हं.
तर मी म्हटलं की लोकांना हे वाटणं स्वाभाविक आहे, पण ते माझं काम आहे म्हणून मी तसं करते.
वाटू शकतं, बरोबर.
अदरवाईज आपण मला नाही म्हणायला सुद्धा कठीण जातं ॲक्च्युली रिअल स्वभावामध्ये, की अरे नाही म्हणताना सुद्धा आपण छान नाही म्हटलं पाहिजे की समोरच्याचं मन नाही दुखावलं.
बरोबर. दुखावलं जाणार, बरोबर.
हे शालिनी कधीच विचार करत नाही, कोण आहे समोर, ती आईला किंवा बाबाला पण असंच बोलेल डायरेक्ट, पण ते तसं शालिनीचं नाही आहे. त्यामुळे ते कॅरेक्टर लोकांना मे बी ते डिफरंट पद्धतीने समोर आलं, ते वेगळ्या पद्धतीने मांडलं गेलं, त्याच्यामुळे ते लोकांना फार आवडलं.
नक्कीच. आणि आता तू म्हणालीस तसा पाडव्याचा जो एक सीन झाला त्याच्यामध्ये खूप ड्रामा आहे. खरं तर तुमच्या एकंदरीत याच्यात ड्रामा आहे. तुझा कुठलाही सीन असो तो ड्रामॅटिकली शूट केला जातो. पाडव्याचा सीन देखील असाच शूट केला गेला. म्हणजे आत्ता ती गुढी पडतानाच मी बघितलं हेअर ड्रायरने ते केस उडवणं. सो ते बी टी एस पण एक वेगळी मजा असते ना, की काहीतरी दिसताना वेगळं दिसतं प्रेक्षकांना.
It's like a visual treat ना. आता दहा वर्षापूर्वीचीचं सिरियलचं टेकिंग म्हणा किंवा आत्ताचं टेकिंग म्हणा, सो लोकांना असं म्हणतो ना आपण की स्क्रीनवरती असं काहीतरी एक मोठ्या पडद्यावर बघतो असं एक फील असला पाहिजे तो एक, you know, तर ते व्हिज्युअल ट्रीट, जसं जसं मी तुला म्हटलं की अरे वाव, ते दिसताना काय केस बीस भारी उडतायत वगैरे, तो शॉक. सो तो एलिमेंट थोडासा त्या सीनला अप करतो, अजून त्याची इंटेन्सिटी वाढवतो, तर त्याच्यामुळे ते गरजेचं आहे. आणि मला आवडतात रादर असे ट्रीटमेंटवाले सीन. आपल्याला काय, आपल्याला म्हणजे असंच आवडतं मला तर, की काही नाही ते लोकांना मला आवडतं का तर ते लोकं त्याची मजा घेतात किंवा तो बघताना होल्ड करतात, ते चॅनल चेंज नाही करत, काहीतरी घडतंय असं म्हणून ते आमच्याकडे होप्स लावून बसतात आणि तो एक अर्धा तास जो असतो तो डेडिकेटेडली आम्हाला देतात. सो आमचं ते कर्तव्यच आहे. त्याच्यामुळे आमच्या परीने जितकं छान करता येतं किंवा अजून लोकांना कसं आवडेल. मग मी कधी कधी आमच्या ॲडिशन पण असतात, म्हटलं सर असं केलं मी जरा असं करू का, किंवा असं केलं इकडं बघितलं डायरेक्ट कॅमेऱ्यात बघून बोलू का शालिनी. तर ते हे सगळं जे आहे ना ते कशासाठी आहे, प्रेक्षकांना आवडावं म्हणूनच आहे.
नक्कीच. आणि आता खरं तर प्रेक्षकांच्या बऱ्याच कमेंट्स यायला लागलेल्या की दुसरं पर्व सुरू झालं, नित्या अधिराज एकत्र आले, त्यांना कळलं आणि शालिनीला कळलं, तर आता काही दिवसांनी मालिका संपेल. जेव्हा शालिनीला कळेल ती पुन्हा मारेल आणि मालिका संपेल. तर त्याचं उत्तर काय आहे? एवढ्यात हा ट्रॅक संपेल?
सी, कसं आहे, मला खरंच नाही माहिती याबद्दल, मी जेन्युइनली सांगते, मला काही माहीत नाही. सी, कुठल्याही गोष्टीची सुरुवात असते तर शेवटही असतो. सिरियल सुरू होते ती कधी ना कधीतरी बंद होतेच. पण आमचा प्रयत्न असा असतो की जितका वेळ, जितकी वर्ष आम्ही अ, लोकांच्या सेवेसाठी सज्ज आहोत ना, तितकी वर्ष लोकांनी मनापासून ही सिरियल बघावी. मग ती सिरियल दोन महिन्यांनी बंद पडो, चार महिन्यांनी, चार वर्षांनी पडो किंवा अजून दहा वर्षांनी पडो, पण तो जो स्पॅन आहे तो लोकांनी मजा घेतली पाहिजे त्याची, त्यांचं मनोरंजन झालं पाहिजे. मग मला असं वाटतं की नाही, अजून खूप काही आहे गं. असं नाही झालं की अरे नित्या अधिराज झाली मारून टाका, असं नाही होऊ शकत. तिचे काही प्लॅनिंग्ज असतील अजून, की तिला वेगळ्या पद्धतीने त्यांना जाणीव करून परत मारायचं असेल. मध्ये खूप ड्रामा आहे. सरपंच हर्षदाताई, सरपंच वसुंधराताई आहेत मेजर एक कॅरेक्टर, त्यांच्यासोबतही काही ना काहीतरी डील होणारच माझं. सो ह्या सगळ्या गोष्टी बघता मला तरी नाही वाटत इतक्यात काही असं काही असावं. <laughs>
खरं तर बराच ड्रामा अजून बाकी आहे आणि पाडव्याच्या निमित्त त्याची एक झलक तुम्हाला पाहायला मिळेल थोडीशी. बरं, जाता जाता माधवी, तुझ्या प्रेक्षकांसाठी खास, कारण अ, दुसरं पर्व सुरू झाल्यानंतरपासूनची एक शालिनी वेगळी आहे आणि तिचा आता रिव्हेंज आता सुरू होईल खऱ्या अर्थाने जेव्हा दोघं समोर आलेत तेव्हा. सो जाता जाता प्रेक्षकांना हिंट काय देशील पुढची?
खूप छान. म्हणजे मला असं वाटतं की we all R overwhelmed की लोकांचा रिस्पॉन्स चांगला येतोय. We are blessed. मला तर खूप आनंद होतो. या शालिनीने खूप मला दिलं आणि या शालिनीला जे काही दिले ते तुम्ही तुम्ही दिलेले आहे आणि त्याच्यामुळे तो आनंद वेगळा आहे, ते सॅटिस्फॅक्शनच वेगळं आहे आणि ही सिरियल माझ्यासाठी खूप काही देऊन जाणार आहे. सो जसं तुम्ही प्रेम आत्तापर्यंत करताय, सिरियल रोज बघताय, तशी बघत राहा. आणि अ, या शालिनीला तुम्ही वेगवेगळ्या रूपात बघितले. आधीची शालिनी वेगळी होती, थोडी लाऊड होती, ती मजा मस्ती करणारी होती, कॉमेडी पण त्याच्यामध्ये, अ, म्हणजे कॉमेडी विलन असं होतं, ती क्रूर पण होती, पण मध्ये मध्ये एक एंटरटेनमेंट एलिमेंट ठेवला होता. पण ती आता पूर्णपणे वेगळी झाली आहे. मध्ये तिला वेड लागलं म्हणा, पॉझिटिव्ह झाली, सगळंच झालं आणि आज ती पूर्ण वेगळी आहे. तिचा क्लासच बदलला आहे पूर्ण, तिची लँग्वेज बदलली आहे, तिची लाईफस्टाईल बदलली आहे. तर या दोन्ही शालिनीला तुम्ही एक्सेप्ट करताय ते मला खूप आवडतंय आणि असंच एक्सेप्ट करत राहा. अम, हे वर्ष गुढीपाडव्याचं तुम्हा सगळ्यांना असंच आनंदाचं, आमच्या टीमला सुद्धा सुखसमृद्धीचं जावो आणि ही मालिका तुम्ही सतत बघत राहू द्या, हीच माझी परमेश्वराजवळ प्रार्थना आहे. असंच प्रेम करत राहा. फक्त शालिनीच नाही तर अख्ख्या टीमवर तुम्ही प्रेम केले. बरं, दुसऱ्या पर्वामध्ये सुद्धा सगळ्या कॅरेक्टर्सवर सुद्धा तु- तुम्ही तेवढंच प्रेम करताय. असं नाही की आधीच्या टीमवरतीच तुम्ही प्रेम केले, ही नवीन टीम तुम्ही एक्सेप्ट केले. प्रत्येक पात्र अ, स्वतःचा ठसा उमटवतंय आणि त्याच्यात कुठेतरी अ, मी हा भाग जुना आहे अजून, सो त्याचा आनंद आहे. So thank you so much. खूप शुभेच्छा आणि नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांना सुखसमृद्धीचं जाऊ दे, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करणारं जाऊ दे आणि अ, खूप सारं प्रेम तुम्हा सगळ्यांना मी तर तुम्हाला नेहमीच देत राहीन, मनोरंजन करत राहीन तुमचं आणि त्याच्यासाठी मी नेहमीच भुकेलेली असेन. त्याच्या, त्याच्या बदल्यात फक्त तुम्ही माझ्यावरती प्रेमाचा आणि आशीर्वादांचा वर्षाव करत राहा. That's it.
Thank you so much Madhavi आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you, thank you.